नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण एका अशा पवित्र आणि ऐतिहासिक स्थळाला भेट देणार आहोत जिथे निसर्गाची अथांग सुंदरता आणि आध्यात्मिक शांतीचा अनुभव तुम्हाला एकत्र मिळेल. आपल्या महाराष्ट्रात अशी अनेक धार्मिक ठिकाणं आहेत ज्यांना ऐतिहासिक सांस्कृतिक महत्त्व तर आहेच, पण त्यासोबत अप्रतिम असं नैसर्गिक सौंदर्य लाभलेलं आहे. तर आज आपण अशाच एका मंदिराला भेट देणार आहोत जिथे तुम्हाला एकाच ठिकाणी अनेक देवांचं दर्शनही होईल आणि निसर्गाचा मनसोक्त आनंदही घेता येईल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या ठिकाणचं महत्त्व, इथला इतिहास आणि संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. सकाळी लवकर उठून आपण निघालो आहोत श्री क्षेत्र स्वयंभू निळकंठेश्वर मंदिराकडे. निळकंठेश्वर मंदिर पुण्यापासून साधारण पस्तीस ते चाळीस किलोमीटरच्या अंतरावरती असून हे स्थित आहे पानशेत धरणाच्या निसर्गरम्य परिसरात. इथे येण्यासाठी तुम्ही खडकवासला धरणापाशील एन डी ए रोडवरून येऊ शकता. डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या जांभळी गावापर्यंत आपण आपली बाईक किंवा कारने आरामात येऊ शकतो. इथे तुम्हाला एकाच ठिकाणी हजारो मूर्ती पाहायला मिळतात, जसे की भगवान शिव, संत तुकाराम महाराज, भगवान श्रीकृष्ण, भगवान हनुमान अशा अनेक विविध देवी देवतांच्या मूर्तीने सजवलेले हे एक अद्वितीय मंदिर आहे. तो आता आपण आहोत निळकंठेश्वर मंदिराच्या पायथ्यापाशी आणि आपली बाईक इथेच पार्क केलेले आहेत. एक प्रत्येकी दहा रुपये आपण पार्किंग चार्जेस दिलेले आहेत आणि फोर व्हीलरसाठी एक प्रत्येकी वीस रुपये आहेत. तर हा जो समोर रस्ता दिसतोय, तर आपल्याला इथूनच आता ट्रेक करत जायचं आहे निळकंठेश्वर मंदिरापाशी. तर चला करूयात आता ट्रेकला सुरुवात. मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला थोडं ट्रेक करत जावं लागतं. साधारण चाळीस ते पन्नास मिनिटमध्ये हा ट्रेक पूर्ण होतो. पण लहान मुलं किंवा ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांच्यासाठी इथे ट्रॅक्टरवर बसून जाण्याची व्यवस्था केलेली आहे. फक्त पन्नास रुपये देऊन तुम्ही मंदिराच्या दारापर्यंत जाऊ शकता. हार्डली आपण दोनशे ते तीनशे मीटर्स अंतर कव्हर केलेलं आहे आणि त्याच्यातच आपली हालत इतकी वाईट झाली आहे. तुम्ही पाहू शकतात की इथे कशा प्रकारचा चढ आहे. पूर्ण असं आपल्याला सरळ चढत जायचं आहे आणि तुम्ही पाहू शकतात की खाली किती आहे. तिथून आम्ही हा ट्रेक करत आलेलो आहे.
आतापर्यंत आपण एक चारशे ते पाचशे मीटरचा ट्रेक कंप्लीट केलेला आहे. जो अवघड भाग होता इथला, म्हणजे जो चढायचा भाग होता, तो आपण आता संपवलेला आहे. आणि आता आपण या सपाटीच्या भागाला लागलेलो आहेत आणि इथूनच आपल्याला आता मंदिर पण दिसायला लागलेलं आहे. तर एक हार्डली दहा ते पंधरा मिनिटचा आता हा ट्रेक राहिलेला आहे. एवढा सगळा ट्रेक कंप्लीट करून आपण ऑलमोस्ट आता मंदिरापाशी पोहोचलो आहोत. आणि हे समोर दिसते ते आहे मंदिराचं पहिलं प्रवेशद्वार आणि या प्रवेशद्वारावर या बसवलेल्या दोन मूर्ती. निळकंठेश्वर मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे. हे शिवमंदिर असलं तरी या मंदिराच्या आवारात आपल्याला विविध हिंदू देवी देवतांच्या मूर्ती पाहायला मिळतात. तसंच अनेक पौराणिक कथांमधील चित्रीकरणही इथं दर्शवलं आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकतात की जो महाभारतात घडलेला प्रसंग आहे, द्रौपदीचं जे वस्त्रहरण झालं होतं ते पूर्णपणे इथं चित्र रेखाटण्याचं काम केलेलं आहे. आणि इथे पहा, दुःशासन द्रौपदीचं वस्त्रहरण करतोय आणि इकडे आपले श्रीकृष्ण द्रौपदीला वस्त्र पुरवत आहेत. जेवढं वस्त्र हा दुःशासन द्रौपदीचं ओढत होता तेवढंच वस्त्र इकडे आपले भगवान श्रीकृष्ण द्रौपदीला परिधान करत होते. आणि त्याच्या बाजूलाच इथे पाहू शकतात की पांडव बसलेले दिसत आहेत आणि त्याच्या बाजूला इथे पाहू शकतात दुर्योधन आणि त्यांचे मामा शकुनी मामा. आणि इथे एवढं सगळं घडत होतं, एक अधर्म डोळ्यासमोर घडत होता, पण या बाजूला हे सगळे पराक्रमी बसलेले होते, पण यापैकी कोणीच काही करू शकलं नव्हतं. जसे की इकडे पाहू शकतात द्रोणाचार्य, पितामह भीष्म हे सगळे इथे मान खाली घालून बसले आहेत आणि द्रौपदीचे वस्त्रहरण पाहत होते. त्यानंतर द्रौपदीच्या मदतीला इथं आले ते म्हणजे फक्त भगवान श्रीकृष्ण.
हे काय होतं, पावसात राहतं.
बरोबर.
या मूर्त्यांना काय होतं, धुक धुकं जे असतं ना, धुकं तिथं धुका धु- धुकाटाने पेंटिंग केलेले असतात, त्यामुळे ते खराब दिसतात.
हम्म. हम्म. मग ह्याच्यावर पत्रे शेड वगैरे नाही का?
या पत्र्याच्या शेडमध्ये नाही, ते वार नाही, नुकसान लय होती, हवा वार पाऊस लय असतो इथं, त्यामुळे हे पत्रे उडाले जातात.
हां हां बरोबर. मग यांना इकडं दुसरीकडे कुठं हलव हलवू बी शकत नाहीत आता, कारण की दगडात ते फिट केलेले आहेत.
यांना धुवायला लागतं ना. नाही, फिटिंग आहे सगळं, पण यांना धुतलं जातं आणि शिवरात्रीच्या आधी परत पेंटिंग, वर्षातून एकदा पेंटिंग असतं.
ओके, म्हणजे दरवर्षी एकदा पेंटिंग करतातच.
दरवर्षी पेंटिंग करायला खराब होते पावसाने ते धुक्याने.
आणि हे दृश्य आहे रामायणामधलं. भगवान हनुमानजी सीतेमातेला गुपचूप लंकेमध्ये भेटायला आले आहेत आणि ओळख म्हणून प्रभू श्रीरामाने दिलेली अंगठी दाखवत आहेत.
आणि इथे बऱ्याच अशा कथा साकारण्याचा प्रयत्न केला गेला आहे. आणि आपण या पहिल्या शेडपासून बाजूला आलोत की आपल्याला इथे एक कॅन्टीन भेटेल, तर तिथे आपण नाश्ता जेवण वगैरे करू शकतो. आणि इवन इथे मंदिरामध्ये महाप्रसादाचं पण नियोजन असतं. I think प्रत्येक दिवशी रात्रीला आठ वाजता महाप्रसाद देतात. बट आज दादा बोलले की आज रविवार आहे आणि आज रविवारी पण इथे प्रसादाचं नियोजन केलेलं आहे बारा वाजता. पायऱ्या चढल्यानंतर आपण मुख्य मंदिरात पोहोचतो आणि या जागेची अजून एक ओळख म्हणजे या ठिकाणी मोफत व्यसनमुक्ती केंद्रही चालवलं जातं. या मंदिराची निर्मिती परमपूज्य गुरुवर्य सर्जेमामा यांनी केली आहे. जेव्हा आपण मुख्य मंदिराच्या पाठीमागच्या बाजूस येतो तेव्हा आपल्याला समजतं की हा मंदिर परिसर किती दूरपर्यंत पसरलेला आहे. आपल्याला सर्वत्र अशा उत्तम रेखीव कोरीवकाम केलेल्या विविध देवी देवतांच्या मूर्ती पाहायला मिळतात. प्रत्येक मूर्तीमध्ये एक वेगळी कला आणि एक कहाणी आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकतात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा तो अद्भुत प्रसंग, जिथे माऊलींनी रेड्याच्या मुखातून वेद वदवला होता, तो इथे प्रसंग आपल्याला पाहायला मिळतोय. खरंच ही जागा केवळ धार्मिक नाही तर इतिहासाची आणि संस्कृतीची साक्ष देणारी आहे.
सो तुफान असा पाऊस झाला आणि आता तुम्ही पाहू शकतात की सर्वत्र इथं धुकं पसरलेलं आहे. आतापर्यंत आपल्याला जो पानशेत डॅम आणि वरसगाव डॅम इथून जो क्लिअर दिसत होता तो आता पूर्णपणे धुक्यात हरवलेला आहे. तसंच इथले निळकंठेश्वर मंदिर पण आपल्याला काहीच दिसत नाही. समोर इथेच आहे निळकंठेश्वर मंदिर, पण ते पण पूर्णपणे धुक्यात हरवून गेलेलं आहे. आपण हा पूर्ण निळकंठेश्वरचा परिसर एक्सप्लोअर केलेला आहे. तर आता करूयात परतीचा प्रवास चालू. जर तुम्ही विकेंडसाठी अशाच एखाद्या प्लेसच्या शोधात असाल जे पुण्यापासून अगदी चाळीस ते पन्नास किलोमीटरच्या अंतरावरती असेल, then this is perfect destination guys. आणि पावसाळ्यात तर नक्कीच इथे या, कारण की तुम्ही इथलं वेदर अनुभवू शकतात की की कसं वेदर आहे. तर चला करूया त्या ब्लॉगला इथेच समाप्त. आणि हा ब्लॉग जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच भन्नाट अशा व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर चला भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.